नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र हो, मी गणेश तिडके, Broadway Educational Counselling सेंटरच्या या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. NEET 2025 UG साठीचे हॉल तिकीट जाहीर झालेली आहे, जी परीक्षेचं तारीख 4 मे 2025 रोजी आहे. म्हणजे 5 दिवस अगोदर हे हॉल तिकीट NTAचे वेबसाईटवर जाहीर झालेलं आहे. सर्वांना ब्रॉडवेमध्ये फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही लिंक व पर्सनली त्याचा जो पासवर्ड आहे फॉर्मचा तो पाठवलेला आहे आणि त्या लिंकवर जाऊन तुम्हाला ते हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे. तर हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे, त्याची काय प्रोसेस आहे आणि त्यानंतर त्या हॉल तिकीटवर नेमके इन्स्ट्रक्शन काय, त्यांना इन्स्ट्रक्शननुसार ते कसे फॉलो करायचे, हे आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला आम्ही तुम्हाला एक लिंक पाठवली आहे, त्या लिंकवर जायचे तुम्हाला किंवा जे बाहेरचे विद्यार्थी आहेत ज्यांना लिंक माहिती नाही आहे त्यांना डायरेक्ट वेबसाईटला जायचे, www.neet.nta.nic.in या वेबसाईटवर जायचे. वेबसाईटवर गेल्याच्या नंतर पहिलीच जे डाउनलोड NEET UG 2025 admit कार्डवर यावर तुम्हाला क्लिक करायचे. तुम्ही मोबाईलमधून सुद्धा डाउनलोड करू शकता किंवा PCवर किंवा लॅपटॉपवर सुद्धा तुम्ही डाउनलोड ते करू शकता. तर ते लिंकवर गेल्याच्या नंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म, ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे, जे की तुम्हाला कन्फर्मेशन पेज प्रिंटआउटवर तुमचं ॲप्लिकेशन नंबर आहे तो त्या तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पर्सनल पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला त्याच्यामध्ये मेन्शन करायचा आहे. त्यानंतर जे कॅप्चा आहे ते कॅप्चा व्यवस्थितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना पासवर्ड वगैरे विसरून गेले असतील तर त्याचा एक प्रोसेस आहे, फॉरगेट पासवर्ड म्हणून एक ऑप्शन असणार आहे. जेव्हा तुम्ही ते कन्फर्मेशन पेज प्रिंटआउट तुम्ही डाउनलोड जेव्हा ती केलेली होती त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन त्याच्यामध्ये तो त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे त्याच्यावर मेन्शन लॉग इन मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला फॉरगेट पासवर्डचं ऑप्शन येईल. त्या फॉरगेट पासवर्डमध्ये जाऊन तुम्ही फॉरगेट हा पासवर्ड तुम्ही ते करू शकता. ज्यांना माहिती आहे तो तुमचं तुम्हाला पासवर्ड टाकायचा आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीनं तुमचं हे हॉल तिकीट डाउनलोड होईल. डाउनलोड होईल म्हणजे पूर्ण तुमची इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये येईल. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला डाउनलोड ॲडमिट कार्डचं ऑप्शन येईल, त्याला तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे सविस्तर. ते PDF स्वरूपामध्ये तुम्हाला ते डाउनलोड होईल. आता थोडंसं वेबसाईट सध्या स्लो आहे, उद्याच्या डेटमध्ये व्यवस्थितपणे चालेल, त्या पद्धतीनं डाउनलोड करायचे. आता यामध्ये तुमचे काय काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि काय काय तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि काय माहिती भरायची आहे हे आपण पाहून घेऊ. याच्यामध्ये काय दिलेले बघा, ADMIT CARD प्रोव्हिजनल, हे प्रोव्हिजनल आहे, पण तुम्ही जेव्हा त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती भराल किंवा फोटो लावा, फोटो चिटकवाल, ते पूर्ण भरल्याच्या नंतर ते फायनल ADMIT CARD होईल. याच्यामध्ये जी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली, जसे एकदा रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला तुमचा ऑलरेडी होता, त्याच्यानंतर तुमचं जे नाव आहे ते बरोबर आहे का चेक करायचे, तुमच्या वडिलाचं नाव, त्याच्यानंतर date of birth, male female जे आहे ते चेक करायचे, त्याच्यानंतर कॅटेगरी, तुमचं Maharashtra eligibility of state of eligibility टाकलेले महाराष्ट्र तेच आहे का चेक करणे, त्यानंतर तुमचं पर्सनल डिसॅबिलिटी आहे का, म्हणजे तुम्ही दिव्यांग मधून तुम्ही फॉर्म भरला होता का, तो येस आलाय का नो आलाय ते पाहणे गरजेचं असणार आहे. त्यानंतर ह्या सर्व तुम्हाला डिटेल दिलेले आहेत. यानंतर तुमचे जे फोटो आहे, फोटो जे तुम्ही चिटकवला होता फॉर्म भरत असताना किंवा फॉर्म अपलोड केला होता तोच आला का चेक करायचा आहे. तुमची साईन आहे का हे सुद्धा तुम्हाला इथे चेक करायचे. त्यानंतर हे पहिल्या पानावरच डिटेल्स आहेत. पहिलं पान हे अर्ध पान झाल्याच्या नंतर पहिल्या पानावरच टेस्ट डिटेल्स म्हणून इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिली गेलेली आहे. यामध्ये तुमचं क्वेश्चन पेपर मीडियम, जसं सिटी सेंटरच्या वेळेस बी आपण व्हिडिओमध्ये पाहिले की सिटी सेंटरमध्ये हे डिटेल्स ऑलरेडी आपल्याला दिले गेले आहेत. म्हणजे क्वेश्चन पेपर कोणता आहे तर इंग्लिश, हिंदी, मराठी जे काय असेल ते दिले गेले असणार आहे. त्यानंतर date of examination, examination date तर सर्वांनाच माहिती आहे, 4 मेला एक्झाम आहे. त्यानंतर reporting entry time at centre, खूप महत्वाचा विषय आहे हा, कारण 11चा टाइम हे सर्वांना दिलेला आहे. मग 11 वाजताच सर्वांना जायचंय का, तर नाही, आपल्या टायमिंगनुसार मागे पुढे अर्धा एक तास मागे पुढे तुम्ही जाऊ शकता, परंतु 1:30 वाजल्याच्या नंतर म्हणजे 1 वाजून 30 मिनिटाच्या नंतर तुम्हाला एंट्री भेटणार नाही. म्हणजे अगोदर तुम्हाला जे काय असेल ते 1:30 वाजल्याच्या अगोदर तुम्हाला एंट्री करणं गरजेचं असणार आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं की ज्या दिवशी एक्झाम आहे त्याच दिवशी आपण सेंटरला जातो आणि सेंटर काय आहे की एकाच नावाचे, आता यशवंत कॉलेज आहे, यशवंत कॉलेजचे नांदेड सारख्या ठिकाणी 2-3 नाव एकच कॉलेज नावाचे कॉलेजेस आहेत, मग ते जंबल होऊ शकतं, एखाद्या वेळेस हे ऍड्रेस मागे पुढे होऊ शकतो. तर या अशा अडचणी आपल्याला येऊ नये म्हणून आपण एक दिवस अगोदर आपल्याला सेंटरवर जायचे आणि सेंटरवर जाऊन हे तुम्हाला कॉलेजचं नाव न सांगता हा जो कोड आहे म्हणजे टेस्ट सेंटर नंबर, हा नंबर त्यांना सांगायचा, त्यांचा तो सेंटर नंबर आहे का हे कन्फर्म करायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या दिवशी धावपळ होणार नाही किंवा सेंटर मागे पुढे तुम्हाला होणार नाही. त्यामुळं एक दिवस अगोदर तुम्ही कॉलेजला किंवा शाळेला तुमचा नंबर आलेला त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन सेंटर चेक करायचं आहे. त्यानंतर टायमिंगचं दिलेलं आहे, एक्झामिनेशन टाइम 2 ते 5, या 2 ते 5 मध्ये तुम्हाला बाहेर पडता येणार नाही इन्स्ट्रक्शननुसार. त्यानंतर ह्या पद्धतीने ही इन्स्ट्रक्शन दिलेली आहेत NTA कडून, म्हणजे त्या 11चा टाइम आहे, परंतु तुम्ही 2च्या आधी कधीही तुम्ही 1:30च्या अगोदर कधीही तुम्ही जाऊ शकता. 1:30च्या नंतर मात्र कुठल्याही पद्धतीने तुम्हाला मध्ये घेतलं जाणार नाही, याची विद्यार्थी आणि पालकांनी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन अंडरटेकिंग, याच्यामध्ये तुमचं नाव वगैरे डिटेल्स दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला कॅन्डिडेट्स फोटो चा फोटो तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे, या पद्धतीनं पेस्ट करायचा आहे. जो तुम्ही फॉर्मवर ऑनलाईन फॉर्मवर भरताना तुम्ही चिटकवलेलं गेलेलं आहे, तो फोटो तुम्हाला या पद्धतीने इथे चिटकवायचा आहे. कधी चिटकवायचा आहे? जेव्हा तुम्ही सेंटरला जाण्याच्या अगोदर हा फोटो तुम्हाला चिटकवायचा आहे. त्यानंतर चिटकवल्याच्या नंतर लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन विद्यार्थ्याचं या ठिकाणी तुम्हाला पर एक्झामिनेशन सेंटरमध्ये जाण्याच्या अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची जी सही आहे, कॅन्डिडेट सिग्नेचर, हे कधी करायची आहे? तर परीक्षा हॉलमध्ये गेल्याच्या नंतर, परीक्षा हॉलच्या मध्ये गेल्याच्या नंतर इन्व्हिजिलेटरच्या समोर तुम्हाला ह्या तुमचं सिग्नेचर ही करायची आहे. तर या पद्धतीने हे इन्स्ट्रक्शन तुम्हाला फॉलो करायचे. नेक्स्ट जे पेज आहे, हे पहिल्या पानावरचं ही प्रोसेस असणार आहे. हे दुसऱ्या पानावरचं जे पेजेसवरचं जे प्रोसेस आहे, यामध्ये तुम्हाला पोस्ट कार्ड साईजचा फोटो म्हणजे 4x6चा फोटो जो आहे, जे विद्यार्थ्यांना ब्रॉडवेमध्ये जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना मी मोफत फोटो दिले होते, ते फोटो तुम्हाला या पद्धतीने इथे पेस्ट करायचा आहे, म्हणजेच मराठीमध्ये चिटकवायचा आहे. या पद्धतीने इथं फोटो पूर्ण कम्प्लिटली हा यामध्ये पेस्ट करायचा आहे. तो पेस्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर सुद्धा त्याच्यामध्ये करायचंय. पण कधी करायचंय? तो मध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही सिग्नेचर करायचे. यामध्ये लेफ्ट साईडला कॅन्डिडेट सिग्नेचर, लेफ्ट साईडला तुमचं सिग्नेचर करायची आणि राईट साईडला इन्व्हिजिलेटरची साईन करायची या पोस्ट कार्ड साईजच्या फोटोवर. या पद्धतीने ही इन्स्ट्रक्शन यामध्ये दिले गेले आहेत. त्यानंतर खाली जो भाग दिलेला आहे, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन फॉर कॅन्डिडेट मध्ये विद्यार्थ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले, जवळपास 22 इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये, 22-23 इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. तर यामध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितले की सोबत काय घेऊन जायचे, तर एक एक्स्ट्रा फोटो घेऊन जायचंय तुम्हाला. ट्रान्सपरंट वॉटर बॉटल तुम्ही नेऊ शकता, कंपल्सरी नाही, पण तुम्हाला लागत असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. आधार कार्ड तुमचं अपडेटेड आधार कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर या एवढ्याच गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायचे, बाकी कुठल्या गोष्टी तुम्हाला घेऊन जायचे नाही. तर ह्या इन्स्ट्रक्शन मराठीमध्ये त्याचं रूपांतर करून आम्ही व्हिडिओच्या खाली दिले आहे, ते इन्स्ट्रक्शन तुम्ही फॉलो करायचे. आणि ज्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट डाउनलोड करण्यामध्ये काही अडचण येत असेल तर ब्रॉडवेच्या 9822393225 वर या नंबरवर तुम्ही 10 ते 6 या वेळेमध्ये कॉल करा. डाउनलोड करण्यामध्ये काही अडचण आली तर त्यामध्ये तुम्हाला ती मदत केली जाईल. या वेळेमध्ये इतकंच. पुढच्या वेळेमध्ये ड्रेस कोड व इतर काही बाबी असतील तर त्याबद्दल आपण जाणून घेऊ. धन्यवाद.